सध्या मराठा आरक्षण मिळण्यासाठी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात असणाऱ्या आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असून तेथील पोलिसांच्या लाठीचार्ज विरोधात सर्वत्रच निषेध व्यक्त होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर येथेही ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी पोलिसांच्या कृतीचा निषेध व्यक्त करण्यासाठी व मराठ्यांना आरक्षण मिळण्याच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवण्यासाठी शिरूर तहसील कार्यालय आवारात एक दिवसीय उपोषण केलंय. यासाठी तालुक्यातील विविध संघटना, पक्ष, सामाजिक कार्यकर्ते व सामान्य नागरिकांनी प्रत्यक्ष भेट देत व पाठिंबा दर्शवित आपल्या मनोगतातून तीव्र भावना व्यक्त केल्या. या एक दिवसीय उपोषणाचा शेवट शिरूरच्या निवासी नायब तहसीलदार स्नेहा गिरी गोसावी व ए पी I Sandeep Yadav यांनी उपोषणकर्ते निलेश वाळुंज यांना लिंबू सरबत पाजून केला. संपूर्ण दिवसभराच्या याच उपोषणाचा प्रत्यक्ष आढावा घेत उपोषणकर्ते वाळुंज यांच्याकडून याबाबत प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
पद्धतीचं आंदोलन चालू आहे. आमच्या तळेगावला सुद्धा निषेध. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्या मराठ्यांनी अटकेपार झेंडा लावला आणि त्या मराठ्यांना आता किविलवाणी ह्या नादान पुढाऱ्यांच्या पुढं भीक मागावी लागत आहे. दुर्दैवाची बाब म्हणावी लागेल, शासनाचे असंख्य निर्णय तुम्ही बहुमताच्या जोरावर घेतले, पण मग आरक्षणाचा मुद्दा का घेऊ शकत नाही हा सुद्धा मोठा गहन प्रश्न आहे. आता या आंदोलनासाठी असंख्य लोक पाठिंबा देण्याकरता, कुणी दुःख देण्याकरता, म्हणजे टी व्हीवर प्रसार माध्यमाला स्वतःची प्रसिद्धी करता करता सगळे धडपडत आहेत. मित्रांनो, जर विचार केला या सर्वातले कोण सत्तेवर नव्हते, सगळे सत्तेवर होते. या महाराष्ट्राचे एकोणीस वेळा मुख्यमंत्री मराठा होते. त्या कुणालाही सुचलं नाही की मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, हा आर्थिक दुर्बल असा समाज आहे आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणाऱ्या समाजावर अशा पद्धतीचं एक वाईट परिस्थिती आलेली आहे.
अ, जे जालन्याला जी घटना घडलेली आहे त्याचं सगळी पूर्ण महाराष्ट्रभरात त्याचे तीव्र पडसाद आपल्याला दिसत आहेत आणि जागोजागी गल्लोगल्ली अ, निषेध व्यक्त केला जात आहे. तोच निषेध आपल्या तालुक्यातही दोन दिवसांपूर्वी रस्ता रोको करून व्यक्त केला गेला होता. तसेच बऱ्याच पॉकेट्समध्ये अ, जे आपला समाज आहे, मराठा समाज, त्या सम समाजाला जे व्यक्त व्हायचं आहे ते ते त्यांच्या ह्या निषेधामार्फत व्यक्त करत आहेत. तर आज जे हे तुम्ही एक दिवसीय उपोषण करत आहात त्याचं नक्कीच आम्ही रिपोर्टिंग कलेक्टर ऑफिसला करू आणि तुमच्या मनात जे तुम्ही साठवून ठेवलेल्या गोष्टी आहेत, शासनाला ज्या कळवायच्या आहेत, त्या आम्ही आमच्यामार्फत नक्कीच कळवू. तर मला असं वाटतं आता तुम्ही दिवसभर बरंच इथं हे मध्ये दिलं आहे, तुमच्या मनामध्ये काय काय गोष्टी हे झालेल्या आहेत. असं वाटतं आता तुम्ही हे उपोषण थांबवावं इथं. आम्ही नक्कीच तुमच्या भावना ह्या शासनापर्यंत कळवू.
नमस्कार, मी निलेश वाळुंज. आज आपण जालना येथे घडलेल्या जालना येथे मराठा आरक्षणासंदर्भात शांततेच्या मार्गाने समाजाचं आंदोलन सुरू होतं आणि हे आंदोलन सुरू असताना सदर आंदोलन मोडीत काढण्याच्या हेतूने समाज बांधवांवर अमानुष व अमानवी पद्धतीने पोलीस बळाचा गैरवापर करून अगदी निर्दयपणे नागरिकांच्या मानवी हक्कांचे आणि रक्षणाचे जाणीवपूर्वक उल्लंघन करण्यात आले. या निषेधार्थ आपण इथे उपोषणाला बसलो होतो. तर आज ह्या आंदोलनादरम्यान मला विविध संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी, विविध मान्यवरांनी जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. संजय भाऊ बारावकर असतील, मान्यवरांनी म्हणजे सर्वांचे नामोल्लेख करणे शक्य नाही. एवढ्या जेवढ्या मान्यवरांनी मला इथे पाठबळ देण्याचा प्रयत्न केला, ऋण व्यक्त करतो. माननीय तहसीलदार, नायब तहसीलदार निवासी निवासी नायब तहसीलदार स्नेहा गिरगावकर मॅडम यांनी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांकडे आपले जे पत्र होतं त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेलं आहे. पत्रकार बांधव, सर्व सहकारी मित्र, सर्व संघटना, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. असे बळ बळाचा वापर करून कोणावरही असा अन्याय अत्याचार समाजावरती कुठे कुठल्याही समाजाचा असो अशा घटना होऊ नयेत, आम्ही त्या प्रकाराचा तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि सदर प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील, आपली शासनाकडे प्रामुख्याने तीच मागणी आहे, सदर प्रकरणामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि मी हेही नमूद केलेलं आहे की कर्तव्यदक्ष पोलिसांचा आम्ही सदैव आदरच करतो, परंतु ही घटना करण्यामागे भाऊ जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती नक्कीच कारवाई झाली पाहिजे. आज संघाने हॅलो सदरचं आजचं एक दिवसीय आंदोलन हे स्थगित करीत आहे असे जाहीर करतो.